श्रोते हो नमस्कार. कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत आपलं हृदय सांभाळा याविषयी कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रोहित श्रीवास्तव यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत. श्रोते हो, आजच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकणार आहोत. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. श्रोते हो, कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आज आपल्या भेटीला आले आहेत डॉक्टर रोहित श्रीवास्तव सर. आकाशवाणीच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद ह्या कार्यक्रमास बोलवल्याबद्दल. माझं नाव डॉक्टर रोहित रामचंद्र श्रीवास्तव. मी सांगली येथे श्री साई हार्ट सेंटर्स येथे कन्सल्टंट इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करतो.
सर, आपण आज हृदयविकार किंवा हृदयासंबंधित येणारे आजार जसं की हार्ट अटॅक आहे, हार्ट फेल आहे याविषयी बोलणार आहोत. तर सुरुवातीलाच पहिला प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात असतो की हार्ट अटॅक म्हणजे नक्की काय आणि हार्ट अटॅक कशाला म्हणायचं?
हार्ट अटॅक म्हणजे हृदयविकार, हृदयाचा झटका येणे. तर त्यामध्ये हृदयाच्या आपल्या तीन मुख्य रक्तवाहिन्या असतात, डाव्या बाजूला दोन, उजव्या बाजूला एक. त्यामध्ये ब्लॉकेजेस झाल्यामुळे जर रक्तपुरवठा कमी झाला हृदयाच्या मांसपेशींना तर त्या हृदयाच्या मांसपेशी कमकुवत होतात आणि त्यालाच हार्ट अटॅक असं म्हटलं जातं.
हृदयविकार होताना किंवा हार्ट अटॅक येताना काय काय लक्षणं दिसून येतात?
हृदयविकाराचे कॉमन लक्षणं म्हणजे छातीत दुखणे, छातीतलं दुखणं डाव्या हाताला पसरलं जाणे किंवा जबडा दुखणे, धाप लागणे किंवा अनइझिनेस होणे, ह्या सगळ्या हृदयविकाराचे प्राथमिक लक्षणं आहेत.
बरेचदा पित्ताची लक्षणं आणि हृदयविकाराची, हार्ट अटॅकची लक्षणं सारखीच असताना दिसून येतात. तर ते हृदयविकार आहे का पित्त आहे हे कसं ओळखायचं?
पित्त आणि हृदयविकार हा कॉमन सिनारिओ आहे. तर जनरली शुगरचे पेशंट असतील किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे, ज्यांना प्रतिकारशक्ती कमी आहे, अशा लोकांमध्ये बरेच वेळा पित्त होतं पित्त होतं असं सांगत येतात, पण जनरली तो हार्ट अटॅक असू शकतो. हे आपण म्हणजे जोपर्यंत आपण तपासण्या करत नाही तोपर्यंत पित्त आहे का हार्ट अटॅक आहे हे सांगू शकत नाही. प्राथमिक तपासण्या म्हणजे काय, तर बेसिक ई सी जी हा सर्वात महत्त्वाचा आहे. ई सी जीमध्ये आपल्याला हार्ट अटॅक असेल तर त्याचे चेंजेस लक्षात येतील. जर ई सी जी नॉर्मल असेल तरी पण दाट शक्यता असेल हार्ट अटॅकची तर आपण काही blood test, two D echocardiography ह्या तपासण्या करतो. त्यामध्ये आपल्याला हार्ट अटॅकची लक्षणं समजून येतात.
हार्ट अटॅक कशामुळे येतो?
हार्ट अटॅक हा कॉमन रिस्क फॅक्टर्स म्हटले तर त्यामध्ये दोन प्रकारचे आहेत. एक तर नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आणि modifiable risk factors. Non modifiable म्हणजे आपण जे व्यवस्थित करू शकत नाही, जे कायमस्वरूपी तुमच्यासोबत जातात, तर जसं की वय, आपलं लिंग काय आहे किंवा आपले जेनेटिक फॅक्टर्स असतील, काय फॅमिली हिस्ट्री असेल, हे आपण दुरुस्त करू शकत नाही, तर ते नॉन मॉडिफायबल. आणि मॉडिफायबल म्हणजे जे आपण दुरुस्त करू शकतो, स्वतःवरती अवलंबून आहेत. त्यामध्ये ॲडिक्शन्स जसं कॉमन आहे की स्मोकिंग, बी पी कंट्रोल ठेवणे, शुगर कंट्रोल ठेवणे, कोलेस्ट्रॉलची लेवल व्यवस्थित ठेवणे, आहारात पथ्य पाळणे आणि व्यायाम करणे, ह्या गोष्टी आपण मॉडिफाय करू शकतो.
आता आपल्या बोलण्यामध्ये मॉडिफाईड आणि नॉन मॉडिफाईड आलं, त्यावर त्यामध्ये एक येतं की व्यसनं, तर ह्या व्यसनांचा हृदयावर कसा आणि काय परिणाम होतो?
जनरली सर्वात धोकादायक व्यसन हे स्मोकिंग किंवा टोबॅको. स्मोकिंग आणि टोबॅको हे फार मोठे रिस्क फॅक्टर्स आहेत. म्हणजे आम्ही जे हार्ट अटॅकचे पेशंट बघतो त्यामध्ये एक पन्नास ते साठ टक्के तरी लोकांना स्मोकिंगची हिस्ट्री असते, ज्यांना बी पी शुगर नाही अशा लोकांना. आणि टोबॅको आणि स्मोकिंग हे सोडलं तर अल्कोहोल इन हाय क्वांटिटी, म्हणजे भरपूर जास्त प्रमाणात अल्कोहोल घेतलं तर त्याचासुद्धा हृदयावरती परिणाम होऊ शकतो. हे दोन महत्त्वाचे फॅक्टर्स. आणि दुसरे ॲडिक्शन म्हटलं तर ड्रग अब्युजर्स, म्हणजे कोकेन असेल, मेफ ॲम्फेटामाइन असेल, ह्याच्यामुळे सुद्धा हार्ट अटॅकचा धोका होऊ शकतो.
सर, यामध्ये बोलताना उल्लेख झाला की शुगर पेशंट किंवा शुगर असेल तर धोका वाढतो, तर शुगरचा आणि हार्टचा काय संबंध आहे?
शुगर जनरली सायलंट किलर असते. शुगर जरी कंट्रोल असेल किंवा शुगर बरेच वर्ष असेल तर ते हळूहळू हृदयाला जसं डॅमेज करते तसं बाकीच्या अवयवांना पण डॅमेज करते. हळूहळू हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्ट्रॉलचे थर जमा होतात, कॅल्शियमचे थर जमा होतात आणि त्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज होऊन ते हृदयाचा रक्तपुरवठा कमी होऊन हार्ट अटॅक येऊ शकतो.
तसंच बीपीचा आणि हार्ट डिसीजचा काय संबंध सांगता येईल?
बीपी सुद्धा जर कंट्रोल नसेल, बीपी जर भरपूर वेळ हाय असेल आणि कंट्रोल ठेवला नसेल तर त्यामुळे सुद्धा हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज, कोलेस्ट्रॉलचे थर तयार होतात, कॅल्शियमचे थर तयार होतात आणि ते हार्ट अटॅकसाठी कारणीभूत असतात.
सर, हार्ट अटॅकमध्ये काही प्रकार असतात का, किंवा यामध्ये कुठले वेगवेगळे की हा वेगळ्या प्रकारचा, हा अटॅक वेगळ्या प्रकारचा, असे काही प्रकार दिसून येतात का?
हार्ट अटॅकमध्ये जनरली दोन प्रकार दिसून येतात. त्याला आम्ही S T elevation myocardial infarction आणि non S T elevation myocardial infarction. आपण जनरली म्हणतो की मेजर अटॅक आला. मेजर अटॅक म्हणजे S T elevation myocardial infarction आणि मायनर अटॅक म्हणजे non S T elevation myocardial infarction. S T elevation myocardial इन्फार्क्शनमध्ये हृदयाचं पूर्ण रक्तवाहिनी ब्लॉक होऊन त्यामध्ये हृदयाचं पंपिंग आणि मांसपेशीला फार इजा होती. आणि जर मायनर अटॅक म्हणजे non S T elevation myocardial infarction असेल तर त्यामध्ये फक्त ईसीजीमध्ये मायनर चेंजेस, त्यामध्ये हृदयाचं पंपिंग चांगलं असतं, फक्त रक्तामध्ये किंवा इकोमध्ये आपल्याला दोष सापडू शकतो.
बऱ्याचदा हार्ट अटॅक जेव्हा येतो तर असं म्हटलं जातं की महिलांना हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण किंवा धोका कमी असतो, तर पुरुषांमध्ये हार्ट डिसीज आणि महिलांमधले हार्ट डिसीज यामध्ये फरक आहे का?
बाकी सगळे हृदय तर दोन्ही महिलांचं आणि पुरुषांचं सेम आहे. सगळ्या जी पॅथॉलॉजी आहे म्हणजे जे अटॅक येण्याची जी प्राथमिक लक्षणं आणि हे पण सेम आहे. फक्त आपल्या देशामध्ये काय होतं की जनरली महिला सर्व आजार हे अंगावरती काढतात, म्हणजे महिला सांगत नाहीत काही छातीत दुखत असेल किंवा दम लागतो असं सांगत नाहीत. ते लपवून ठेवल्यामुळं हॉस्पिटलपर्यंत जायला पोहोचण्याला वेळ होतो आणि महिलांकडे दुर्लक्ष होतं. तसं पुरुषांकडे काय होतं, पुरुष पुरुष लोक लगेच सांगतात काय असेल तर आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये पण लगेच नेलं जातं. महिला हा लेट पोहोचतात. लक्षणं म्हटली तर छातीत दुखणे, दम लागणे, हात दुखणे, डावा हात दुखणे, जबडा दुखणे हे लक्षणं सेम आहेत. पण महिला ह्या लेट पोहोचल्यामुळं त्यांना दम लागणे किंवा अनइझिनेस होणे, अनकम्फर्टेबल होणे, फटीग होणे ह्या सगळ्या गोष्टी महिलांमध्ये दिसू शकतात.
सर, हल्ली बघताना हार्ट अटॅक येण्याचं वय जे आहे ते खूप कमी होताना दिसतंय. म्हणजे पूर्वी पन्नाशी साठी नंतर हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त होतं लोकांना, पण हल्ली चाळीशी तिशीमध्येच अगदी पंचवीशीमध्ये सुद्धा काही जणांना हार्ट अटॅक येऊन गेलाय किंवा येतोय. तर यामागं कारण काय असेल?
तरुणांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं हे खरं आहे, पण त्याला कारणीभूत म्हटलं तर आता आपली जीवनशैली आहे. आपण जीवनशैलीमध्ये जे आहार, व्यायाम पूर्वीचे जो जे लोक करायचे ते आता आपल्याकडे कमी होतं आणि व्यसनांचं प्रमाण वाढत आहे. म्हणजे किमान एकशे पन्नास मिनटं आठवड्यातून व्यायाम, म्हणजे एक दिवसातून एक तीस मिनटं तरी व्यायाम, आहारामध्ये खाण्यापिण्यामध्ये गोड तेलकट गोष्टी ह्या सगळ्या बाहेरचे पदार्थ, फास्ट फूड हे सगळं कमी केलं तर हार्ट अटॅकचं प्रमाण कमी होऊ शकतं. आता तरुण पिढीमध्ये बाहेरचं खाणं पिणं वाढलेलं आहे, व्यायामाचा अभाव आहे आणि ॲडिक्शन, स्मोकिंग, अल्कोहोल, त्यानंतर ड्रग अब्यूज यामुळे तरुण पिढीमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढत आहे.
सर, बऱ्याचदा तरुण मुलं किंवा अगदी स्पर्धा परीक्षांची किंवा आपलं मिलिटरी भरती करणारी मुलं जिम करतात, व्यायाम करतात, त्यांचे त्यांचे एक्सरसाइज करतात. हे एक्सरसाइज करताना हार्ट अटॅक येतो, तर यामागं काय कारण असेल?
जिम सुरू करणे किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग करणे ह्याच्यापूर्वी थोडंसं प्राथमिक तपासणी म्हणजे काय आहे, पूर्वीचे आजार काय आहेत का हे तपासणं योग्य राहतं. बी पी असेल, शुगर असेल, स्मोकिंग असेल किंवा फॅमिली हिस्ट्री असेल हार्ट डिसीजची, तर त्यांना काळजीपूर्वक व्यायाम केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रेनिंगला कोणीतरी तुम्हाला कायम गुरु लागतो की त्यांनी ज्या पद्धतीनं सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही व्यायाम करावा, ओव्हर ट्रेनिंग करू नये. त्यानंतर ट्रेनिंग करत असताना पाण्याचं प्रमाण योग्य ठेवणे म्हणजे हायड्रेशन ठेवणे. हायड्रेशन जर कमी राहिलं तर इलेक्ट्रोलाइट म्हणजे सोडियम, पोटॅशियम हे सगळे केमिकल्स कमी जास्त होऊन हृदयाचे ठोके कमी जास्त होऊ शकतात. त्यानंतर हेवी वेट लिफ्टिंग म्हणजे एकदम जास्त वजन आपल्याला जेवढं पेलणार नाही ते उचललं तर काही काही वेळा हृदयाची रक्तवाहिनी फाटू शकते आणि ते फाटल्यामुळे सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो. आणि काही काही लोक स्ट्रेंथ ट्रेनिंगसाठी भरपूर प्रमाणात सप्लिमेंट्स घेण्याचं म्हणजे ॲनाबॉलिक स्टेरॉइड्स वगैरे घेतात, तर त्यामुळे सुद्धा रक्ताच्या गुठळ्या होऊन हार्ट अटॅक येऊ शकतो.
सर, बऱ्याचदा तरुण मुलां मुलींमध्ये किंवा वर्कहॉलिक लोक जास्त झाल्यामुळं काही ठिकाणी कामाच्या ठिकाणी स्ट्रेस असतो, फॅमिली स्ट्रेस असतो, ह्या स्ट्रेसचा हार्टवरती कसा आणि किती परिणाम होतो?
दोन्ही फिजिकल आणि मानसिक म्हणजे सायकोलॉजिकल स्ट्रेस हे दोन्हीही हृदयावरती काम करतात. तर जेवढा फिजिकल स्ट्रेससुद्धा तुम्ही जास्त देईल, जो आपल्याला झेपणार नाही, जसं मी म्हटलं की ओव्हरवेट लिफ्टिंग केलं तर त्याच्यामुळे सुद्धा हार्ट अटॅक येतो. आणि मानसिकदृष्ट्या जर आपण खचलेलो असेल म्हणजे डिप्रेशन असेल किंवा जॉबची स्ट्रेस लेवल किंवा काही फॅमिली टेन्शन असेल, ह्या गोष्टीचा सुद्धा हृदयावरती परिणाम होऊन त्यामध्ये सडनली एखादी रक्तवाहिनी फाटणे किंवा रक्तवाहिनीमध्ये रक्ताच्या गुठळ्या होणे हे होऊ शकतात. एक्स्ट्रीम लेवल्स ऑफ स्ट्रेस जे असतात त्यामध्ये हार्ट अटॅक येऊ शकतो अचानकपणे हृदयाची रक्तवाहिनी ब्लॉक झाल्यामुळे.
सर, बऱ्याचदा असंही दिसून येतं की रोज व्यायाम केला जातोय, चांगली जीवनशैली मेंटेन आहे, डाएट मेंटेन आहे, तरी पण एखाद्याला हार्ट अटॅक येतो, तर यामागं काय कारण असेल?
त्यामध्ये थोडेसे फॅमिलीयल आणि जेनेटिक फॅक्टरसुद्धा असतात. म्हणजे फॅमिली हिस्ट्री काय आहे का, म्हणजे जेनेटिक फॅक्टर्स, जर जेनेटिक्स आपलं जर कोलेस्ट्रॉल लेवल हाय ठेवण्याचं असेल तर ते आपण प्रिव्हेंट करू शकत नाही. त्याला आपण पहिलाच इन्व्हेस्टिगेट करून त्याला टॅबलेट वगैरे चालू करू शकतो किंवा लाईफस्टाईल मॉडिफाय करू शकतो. पण त्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत. त्याला पूर्वीच म्हणजे इन्व्हेस्टिगेशन जर केले तर आपल्याला ते समजतात.
सर, एखाद्या व्यक्तीच्या जेनेटिक्समध्ये हार्ट डिसीज असेल किंवा त्याच्या वडिलांना, आजोबांना, आईला, आजीला असा कुटुंबातल्या साखळीमध्ये हार्ट अटॅक असेल तर तो हार्ट अटॅक किंवा ते हार्ट डिसीज जेनेटिकली पुढे येण्याचे आणि त्याला धोका निर्माण होण्याचं प्रमाण किती आहे आणि त्याच्यापासून कसं संरक्षण करायचं?
जेनेटिक फॅक्टर्स हे फार महत्त्वाचा रोल प्ले करतात हार्ट अटॅकमध्ये. तर जर फॅमिली हिस्ट्री असेल, आई वडिलांना असेल, काकांना असेल, असं काही फॅमिली हिस्ट्री असेल तर प्राथमिक तपासण्या त्यांनी करून घ्याव्या. म्हणजे वयाच्या पंधरा वीस वर्षानंतर ते सुरुवात होऊ शकते, ते वयाच्या पन्नास वर्षापर्यंत पण जाऊ शकतं. त्याला यंग मायोकार्डियल इन्फार्क्शन म्हणतात. पण प्राथमिक तपासण्या म्हणजे बेसिक आपण कोलेस्ट्रॉल लेवल किती आहे, शुगर किती आहे, कोलेस्ट्रॉलचे बरेच प्रकार असतात, चांगला कोलेस्ट्रॉल, वाईट कोलेस्ट्रॉल, त्या सगळ्या लेवल्स किती आहेत ते बघणे, त्यानंतर ई सी जी बघणे, इको बघणे, त्यानंतर ट्रेडमिल टेस्ट करणे, या सगळ्या प्राथमिक तपासण्या करून आपण जर व्यवस्थित फॉलोअप केला तर हार्ट अटॅक हा टाळू शकला जातो.
आणखीन काय काय गोष्टींना आपण हार्ट अटॅक टाळू शकतो?
हार्ट अटॅकमध्ये फार महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे डाएट आणि लाईफस्टाईल, म्हणजे खाण्यापिण्याच्या पद्धती आणि व्यायाम, या दोन फार महत्त्वाच्या गोष्टी. त्यानंतर मग बाकीचे सगळे मेडिसिन सुरू होतात. जर तुम्ही डाएट आणि लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवली तर हार्ट अटॅक हा टाळला जाऊ शकतो. आणि डाएट आणि लाईफस्टाईल सोडलं तर मग बाकीचं बीपी कंट्रोल ठेवणे, शुगर कंट्रोल ठेवणे, कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोल ठेवणे, ह्या सर्व गोष्टी आणि पथ्य पाळणे, व्यसन न करणे, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
सर, तरुण मुला मुलींमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्ती आहे, पण काही अंशी हा हार्ट अटॅक लहान मुलांमध्ये पण येताना दिसतोय सध्याच्या काळात, तर ह्या मागं काय कारण असतात?
मी जसं म्हटलं जेनेटिक फॅक्टर्स आहेत, जेनेटिक फॅक्टर्समुळे होऊ शकतं. त्यानंतर बरेच काही काही आजार असतात, जसे टाईप वन डायबिटीज असतात, म्हणजे ज्यांना जन्मजात डायबिटीज आहे त्या लोकांना हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यानंतर आता इन्फेक्शन जे बघतो आपण, काही काही आता पेशंट्स बघतो ज्यांना की करोनानंतर बऱ्याच वेळा हार्ट अटॅक येतो. या सगळ्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात.
सर, आत्ता आपल्या बोलण्यात आलं की कोरोनानंतर हार्टचे डिसीज दिसून येतात, तर कोरोनानंतर हृदयविकारांमध्ये किंवा त्याच्या पेशंटमध्ये खूप वाढ झालेली दिसून येते, यामागं काय कारण असेल?
करोना और आणखी कुठलं इन्फेक्शन असेल तर ते काय करतं, काही काही लोकांमध्ये ते हार्टचं इन्फ्लेमेशन करतं, म्हणजे हार्टचं जे कव्हरिंग असतं त्याला इन्फ्लेमेशन म्हणजे त्याची जळजळ होऊ शकते, त्यानंतर मांसपेशींची जळजळ होऊ शकते. आणि करोनामध्ये कसं, जर करोना सिव्हिअर असेल तर ऑक्सिजनचं प्रमाण ऑलरेडी कमी झालेलं असतं. ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं की हृदयाला ऑटोमॅटिक ऑक्सिजन कमी पडतो. ऑक्सिजन हृदयाला कमी पडला की हार्ट अटॅकची लक्षणं दिसतात. आणि करोनामुळे जे इन्फ्लेमेशन होतं त्यामुळे ब्लॉकेजेस होऊन रक्ताच्या गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. तर ह्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढू शकतं करोनामध्ये.
कोरोनामध्ये एक ठराविक उपचार पद्धतींचा अवलंब केला गेला, सरास हॉस्पिटलमध्ये तीच उपचार पद्धती दिली गेली, याचा हृदयावर कसा परिणाम झाला?
करोनामध्ये बरेच प्रकारचे उपचार होते, त्यामधले अँटीबायोटिक्स, अँटीव्हायरल्स जे असतात ते काही नुकसानदायक नाही. जनरली ट्रीटमेंट ही चांगल्यासाठीच असते, पण काय काय जसं गोळ्यांचे चांगले फायदा असतात, इंजेक्शनचे चांगले फायदे असतात, तसे साईड इफेक्टसुद्धा असतात. तर काय काय इंजेक्शनमुळे शुगर लेवल वाढणे, पाण्याचं प्रमाण वाढणे हे सगळं होऊ शकतं. आणि ज्यांना पूर्वीचा हार्टचा आजार आहे किंवा डायबिटीज आहे, बी पी आहे, त्यांच्यामध्ये बी पी वाढणे, शुगर वाढणे, दम लागणे हे सगळे प्रकार होऊन त्यामध्ये हार्ट अटॅकचे लक्षण होऊ शकतात. पण मेडिसिन्समुळे होतं असं नाही, अंडरलाईन काही कंडिशन्स असतील तर त्यामध्ये काळजीपूर्वक मेडिसिन देणं महत्त्वाचं आहे. करोनाच्या लसींमुळे काहीसुद्धा परिणाम तसा म्हणजे कुठल्याही स्टडीमध्ये दिसून आलेला नाही की चांगलेच फायदे आहेत.
नाही
करोनाबरोबर असोसिएटेड काय असतील आजार, म्हणजे जसं मी म्हटलं बी पी आहे, शुगर आहे, स्मोकिंग आहे किंवा एकदम सिव्हिअर करोना होऊन गेलेला असेल तर त्यामुळं वाढू शकतं प्रमाण. करोना लसीमुळे काही तसं प्रमाण वाढत नाही आहे.
नाही सर, बरेचदा शुगर असल्यानंतर एखाद्या व्यक्तीला की हार्ट अटॅक आला तर त्याला तो पटकन जाणवत नाही किंवा आपल्याला काहीतरी होतंय किंवा हृदयासंबंधी काहीतरी होतंय ह्याची जाणीव पटकन होत नाही, तर अशा वेळी त्या पेशंटनी काय करावं किंवा ह्याच्या मागं कारण काय असेल?
शुगर पेशंटमध्ये किंवा डायबिटीजमध्ये जनरली आपली जी वेदना क्षमता असते, म्हणजे जी दुखण्याचं प्रमाण असतं ते कमी असतं. कारण शुगर साठून साठून ज्या नर्व्स असतात, जे सेन्सेशन आपल्याला जे जाणवतात जिथून नर्व्समधून, तर ते कमी झालेले असतात. म्हणजे जे बाकीच्या पेशंटना जसं छातीत दुखणं हे हार्ट अटॅकचं कॉमन लक्षण आहे, तसं डायबिटीजमध्ये तसं नसतं. डायबिटीजमध्ये हार्ट अटॅक येऊन गेलेलं बऱ्याच लोकांना कळत नाही, त्याला सायलंट हार्ट अटॅक म्हणतात. आणि त्यामुळं हृदयाचं पंपिंग कमी झालं तर दम लागणे, श्वासोश्वासाला त्रास होणे किंवा नुसतं एखादा जबड्याची एखादी बाजू दुखणे, हात दुखणे, हे सगळे म्हणजे अटिपिकल लक्षणं ही दिसून येऊ शकतात. शुगर पेशंटमध्ये बारीक लक्षणं सुद्धा दुर्लक्ष नाही करत. म्हणजे नुसतं हाताला मुंग्या येणे किंवा बोटं दुखणे, दम लागणे, काही जरी झालं शुगर पेशंटने तर इन्व्हेस्टिगेशन्स करून घेणे महत्त्वाचं आहे. म्हणजे ई सी जी करणे, इको करणे, ब्लड टेस्ट करणे, त्यामध्ये आपल्याला हार्ट अटॅकची लक्षणं समजून येतात.
सर, हार्ट डिझीजमध्ये किंवा हार्ट अटॅकमध्ये कुठल्या प्रकारची उपचार पद्धती अवलंबली जाते?
हार्ट अटॅक आता मी जसं सांगितलं तसे दोन प्रकारचे असतात, एक मेजर आणि मायनर. तर मेजर अटॅक असेल तर त्याला दोन उपचार पद्धती असतात. एक तर रक्त पातळ करायचं स्ट्रॉंग इंजेक्शन देणे किंवा इमर्जन्सीमध्ये अँजिओप्लास्टी करणे. म्हणजे जर पेशंट जर कार्डिओलॉजिस्टकडे आला तर जनरली आम्ही इमर्जन्सी अँजिओग्राफी करून काय ब्लॉकेजेस असेल तर ते ब्लॉकेज काढून अँजिओप्लास्टी करतो. आणि जर ती फॅसिलिटी अवेलेबल नसेल तर रक्त पातळ करायचं इंजेक्शन देऊन पेशंटला स्टॅबिलाइज करणे आणि मग जिथे अँजिओग्राफी अवेलेबल आहे त्या सेंटरला शिफ्ट करणे. मायनर हार्ट अटॅकमध्ये रक्त पातळ व्हायचे इंजेक्शन गोळ्या देऊन मग इलेक्टिव्ह एक एक दोन दिवसांनी अँजिओग्राफी केली तरी चालते.
सर, आज तुम्ही आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात आणि आपल्या श्रोत्यांना हृदयविकाराबद्दल इतकी छान माहिती सांगितली, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार.
धन्यवाद.
श्रोते हो, आपलं हृदय सांभाळा याविषयी कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर रोहित श्रीवास्तव यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली. श्रोते हो, याच मुलाखतीचा दुसरा भाग आपण ऐकणार आहोत पुढच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमात. याबरोबरच आजच्या कुटुंब स्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.